नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी Ajay Dole तुम्हा सर्व आठवीच्या विद्यार्थ्यांचं पुनश्च माझ्या या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण इयत्ता आठवीचा आठवी मराठी या विषयाचा अभ्यास करत आहोत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या आठवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ आठवा. पाठाचे नाव आहे धाडसी कॅप्टन राधिका मेनन. पाठाचे नाव आहे धाडसी कॅप्टन राधिका मेनन. लेखक आहेत मच्छिंद्र ऐनापुरे. तर मित्रांनो, मच्छिंद्र ऐनापुरे यांचा परिचय मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. तर मच्छिंद्र ऐनापुरे एक सुप्रसिद्ध लेखक आहेत. त्यांचा जंगल एक्सप्रेस हा बालकथा संग्रह प्रसिद्ध झालेला आहे. हसत जगावे हा विनोदी कथा संग्रह सुद्धा त्यांचा प्रसिद्ध आहे. याशिवाय त्यांच्या किशोर, छावा केसरी आदी बालमासिके यामधून बाल प्रसि बालकथा प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांनी विविध वृत्तपत्रांमधून विविध विषयांवरील लेखन केलेले आहे. ब्लॉगवर त्यांचे आजवर बाराशे लेख प्रसिद्ध झालेले आहेत. तर मित्रांनो, मच्छिंद्र ऐनापुरे एक शिक्षक आणि महाजालावरील प्रसिद्ध ब्लॉग लेखक आहेत. मच्छिंद्र ऐनापुरे जत न्यूज हे त्यांचे ब्लॉग वाचप्रिय आहेत. ते विविध विषयांवर लेखन करीत असले तरी बालसाहित्याच्या क्षेत्रात ते आवडीने लेखन करतात. मित्रांनो, किशोर, छावा केसरी यातून त्यांच्या अनेक बालकथा आपण वाचलेल्याच असतील. तर आजच्या या पाठामध्ये प्रस्तुत पाठात लेखकांनी मर्चंट नेव्हीत पहिल्या महिला कॅप्टन हा मान मिळवणाऱ्या राधिका मेनन या केरळमधील कर्तबगार महिलेची यशोगाथा वर्णन करून सांगितलेली आहे. राधिका यांनी धाडस आणि हिंमत या गुणांच्या बळावर समुद्रातील अशक्यप्राय वाटणारी गोष्ट शक्य कशी करून दाखवली याची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपली भारतीय मर्चंट नेव्ही, मर्चंट नेव्ही म्हणजे आप बघा, समुद्राच्या मार्गाने जो व्यापार चालतो, म्हणजे परक्या देशांमधून, विदेशातून किंवा परक्या देशा देशामध्ये ज्या विदे मालाची जहाजा मोठमोठ्या जहाजांच्या व्यापारी जहाजांच्या माध्यमातून माल वाहतूक केली जाते त्याला म्हणतात मर्चंट नेव्ही. तर मित्रांनो, भारत मर्चंट नेव्ही यामध्ये पहिला कॅप्टन होण्याचा मान महिला म्हणून राधिका मेनन यांना मिळाला.
तर कॅप्टनचा मान भूषवणाऱ्या राधिका मेनन यांना इंटरनॅशनल मेरीटाईम ऑर्गनायझेशनने Award for Exceptional Bravery at Sea या पुरस्काराने सुद्धा सन्मानित केलेले आहे. हा पुरस्कार मिळवणाऱ्या त्या जगातील पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. राधिका मेनन यांनी जीवाची बाजी लावून बंगालच्या उपसागरात वादळात सापडलेल्या सात मच्छीमारांना वाचवले होते. आजच्या या प्रस्तुत पाठात त्यांच्या या शौर्याचा परिचय करून लेखकांनी दिलेला आहे. प्रस्तुत पाठ हा किशोर मे दोन हजार सतरा या मासिकातून घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, बघूया आपण आजचा आपला पाठ धाडसी कॅप्टन राधिका मेनन. काय सांगतायत लेखक बघूया आपण. बघा, लेखक म्हणतायत मच्छिंद्र ऐनापुरे. बघा, राधिका या केरळच्या कोदुनगलर भागात लहानच्या मोठ्या झाल्या. धाडस आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत हे त्यांचे गुण विशेष होत. बघा, केरळमधील कोदुनगलर या भागामध्ये राधिका मेनन यांचा जन्म झाला आणि लहानच्या मोठ्या त्याच या भागामध्ये झाल्या, केरळ राज्यात भारतातील. धाडस आणि काहीतरी करून दाखवण्याची हिंमत हे त्यांचे गुणविशेष आहेत. मोकळ्या वेळेत त्यांचं नेहमी सागर किनारी भटकणं, फिरणं व्हायचं. त्यामुळे उसळणाऱ्या नखरेल लाटांना पाहून त्यांच्या सोबतीनं अनंत अशा सागर सफरीला जावं असं त्यांच्या मनाला वाटायचं. बघा, केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल, जे आपले बघा खाल दक्षिण भारतातील प्रदेश, तर सर्वप्रथम विदेशी लोक या भागातच आलेले होते, परकीय लोक. आणि मग जे समुद्रकिनारी ज्यांची घरं आहेत, ज्यांची गावं वसलेली आहेत, जो प्रदेश आहे तेथील लोकांना समुद्राचं जन्मतः आकर्षण असतं. आणि मग असंच आकर्षण राधिकाला सुद्धा निर्माण झालेलं होतं बालपणापासून. ज्यावेळी ती लहानची मोठी होऊ लागली तिला समुद्राचं आकर्षण वाटायला लागलं. मग जसा वेळ मिळेल तसं ती सागर किनारी भटकायची, फिरायची, फेरफटका मारायची आणि मग उसळणाऱ्या सागर लाटा, अनंत जलाशय पाहून तिला सुद्धा वाटायचं की आपण सुद्धा एके दिवशी एखाद्या मोठ्या जहाजावरती दूर सागर सफरीला जावं, निरनिराळ्या विदेश देशांना भेट द्यावी. आणि तिने लहानपणापासूनच ठरवून टाकलं की आपण मोठे झाल्यावर नौसेनेमध्ये जायचं. बघा, लेखक म्हणतायत सुरुवातीला त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्या या निर्धाराला विरोध केला. बघा, राधिका मेननने ठरवलं की आपण नौसेनेत जायचं किंवा मर्चंट नेव्हीमध्ये जायचं, समुद्रावरती, समुद्रावर आधारित, समुद्र पर्यटनावरती आधारित, प्रवासावरती, जहाजांवरती जे काही मेकॅनिझम असेल, जे प्रकारचं स्वरूपाचं कार्य असेल त्याच्यामध्ये त्यांना आवड निर्माण झाली.
बघा समुद्रावर बघा समुद्राचा प्रवास हा कंटाळवाणा असतो आणि धोकेदायक असतो. एकदा जमीन सोडली की महिने दोन महिने जमिनी जमिनीशी संपर्क राहत नाही. खडतर असं कधी कधी जीवन जगावं लागतं, संकटांना तोंड द्यावं लागतं. हे राधिकाच्या आईवडिलांना माहिती होतं की ती एक मुलगी म्हणून या ठिकाणी ती बसू शकत नाही, तिला हे सूट होणार नाही, मानवणार नाही, म्हणून तिच्या आईवडिलांनी काय केलं, तिला विरोध केला. सुरुवातीला नौसेनेत त्यांनी जाण्यास तिला मनाई केली. बघा ते म्हणतायत लेखक पुढे, त्यांना वाटलं होतं की ही जोखमीची नोकरी आहे. जोखीम म्हणजे बघा, जोखीम म्हणजे संकटाची, जोखमीची नोकरी आहे. आपली नाजूक मुलगी समुद्रातल्या धोक्यांचा सामना कसा करेल? पण उत्तुंग इच्छाशक्ती असलेल्या राधिकांना त्यांना यासाठी राजी केलं. बघा राधिकाच्या आईवडिलांना माहिती होतं की नौसेनेची नोकरी कशी आहे, धोकादायक आहे, रिस्की आहे, खडतर असं जीवन जगावं लागतं, नेहमी प्राणाशी संकटांशी झुंज द्यावी लागते. समुद्रामध्ये कोणी मदतीला ऐनवेळी येऊ शकत नाही. समजा काही अपघात झाला समुद्रामध्ये, जहाजावर गेलेली आहे नोकरी करताना आजारी पडली किंवा एखादा अपघात झाला तर तिला मदत मिळणं मिळणं मुश्किल होईल आणि आपली नाजूक लहान मुलगी अशा या परिस्थितीला तोंड देऊ शकणार नाही, म्हणून ते विरोध करायचे. पण राधिकाने ठरवलं होतं, मनाशी पक्का निर्धार केलेला होता, जर मी करिअर करेल तर कोणामध्ये करेल, या समुद्र प्रवासामध्ये करेल, नौसेनेमध्ये किंवा नाविक दलामध्येच मी काम करेल. आणि अशा प्रकारे उत्तुंग म्हणजे प्रचंड महत्वाकांक्षी, इच्छाशक्ती म्हणजे मनाची ताकद. अशा राधिकाने आपल्या आईवडिलांना राजी केलं. राजी केलं म्हणजे त्यांची परवानगी मिळवली, मान्यता घेतली. बघा पुढे लेखक म्हणतायत, पदवी मिळवल्यानंतर त्यांनी ऑल इंडिया मरीन कॉलेजमध्ये रेडिओ कोर्ससाठी प्रवेश घेतला. बघा तर all marine all India marine college, marine म्हणजे समुद्र, तर समुद्रामध्ये बघा जहाजावरती जाणं फक्त एक स्वरूपाचं काम असतं का, विविध प्रकारचे काम असतात, विविध प्रकारचे कोर्स असतात, त्याचं प्रशिक्षण घ्यावं लागतं तंत्रशुद्ध, तरच आपल्याला मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी मिळत असते. आणि त्यांनी कोणता कोर्स निवडला, त्यांनी रेडिओ कोर्स हा रेडिओ कोर्स ट्रेनिंग मध्ये प्रवेश घेतला. रेडिओ कोर्स विद्यार्थी मित्रांनो, तर अशा प्रकारचा प्रशिक्षण कालावधी असतो, प्रशिक्षण असतं की बोटीवरील कर्मचाऱ्यांमध्ये दळणवळणासाठी, संपर्कासाठी एक बिनतारी संदेशवहनाची रेडिओ मार्फत केली जाणारी संपर्क व्यवस्था असते. जसा आजचा आपला मोबाईल आहे त्याचाच आधुनिक रूप, थोडक्यात संक्षिप्त रूप रेडिओ कोर्स मध्ये शिकवलं जातं. बिनतारी संदेश यंत्रणा, पण वायरलेस म्हणतो त्यांना. तर त्याच्यामध्ये एक स्पेशल रेडिओ असतो जहाजावरती आणि त्याचे विशिष्ट कोडवर्ड्स असतात, लँग्वेज असतात. तर ते शिकवण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी राधिकाने ऑल इंडिया मरीन कॉलेजमध्ये या रेडिओ कोर्ससाठी प्रवेश घेतला. बघा मित्रांनो, या रेडिओ कोर्समध्ये दूरदूरच्या बोटींशी संपर्क साधणे व किनाऱ्यावरील नियंत्रण कक्षाशी संपर्क साधणे यासाठी विशिष्ट संदेशवहन यंत्रणा असते. या व्यवस्थेला रेडिओ कोर्स असे म्हणतात. बघा, समुद्रामध्ये खोलवर जहाज गेलं, प्रवासाला निघालं, तर समजा काही जहाजामध्ये बिघाड झाला, अपघात झाला, चाचे लोकांनी हल्ला केला, लुटमार झाली, कोणी गंभीररित्या आजारी झालं, जहाजाला आग लागली, तर जमिनीशी संपर्क राहावा म्हणून रेडिओ यंत्रणा सेट केलेली असते आणि मग तिची विशिष्ट कोडवर्ड्स, लँग्वेज असतात, त्यांचे सिम्बॉल असतात आणि मग जो यामध्ये निष्णांत आहे, तज्ञ आहे, अशा व्यक्तीला तो रेडिओ ऑपरेट करायला सांगितलं जातं. आणि याच महत्वाच्या कोर्ससाठी, प्रशिक्षणासाठी राधिका मेनन ऑल इंडिया मरीन कॉलेजमध्ये शिकायला गेली. मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याने, ज्या व्यक्तीने हा रेडिओ कोर्स केलेला आहे व बोटीवरील संपर्क व्यवस्थेत जो कार्यरत आहे त्याला रेडिओ ऑफिसर असं म्हणतात. आणि राधिका मेनन रेडिओ ऑफिसर म्हणून एका जहाजावरती पुढे नोकरीला लागली. तर मित्रांनो, आपण पाहिलं की कॅप्टन राधिका मेनन यांचे संपूर्ण बालपण केरळमधील कोदुनगलर या गावी गेलेलं आहे. धाडस आणि हिंमत हे गुण त्यांच्या व्यक्तिमत्वात लहानपणापासूनच होते. सागर आणि किनारा यांचा परिचय लहानपणापासूनच घडला असल्याने सागर सफरीची तीव्र इच्छा त्यांच्या मनात निर्माण झाली. यातूनच पुढे नौसेनेत सामील होण्याची महत्वाकांक्षा त्यांच्या मनात आकाराला आली आणि यामधूनच यापुढेच राधिका यांनी पदवीनंतर रेडिओ कोर्स केला. या प्रशिक्षणाच्या कालावधीत त्यांना समुद्री जहाजावरील संवाद प्रणाली शिकायला मिळाली. बघा पुढे, संवाद प्रणालीची माहिती झाली. जहाजात काम करायला त्या फारच उत्सुक होत्या. त्यांचं ट्रेनिंग झालं, प्रशिक्षण झालं. प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये प्रशिक्षक रेडिओ ऑफिसरची नोकरी त्यांना मिळाली. प्रशिक्षक रेडिओ ऑफिसर म्हणजे अप्रेंटिसशिप. त्यांचे आणि त्यांचे समुद्री जहाजात काम करण्याचे स्वप्न पूर्ण झाले. नियमानुसार समुद्री क्षेत्रात निर्धारित वेळेत काम केल्यावर दोन हजार दहा साली त्यांनी मास्टर सर्टिफिकेटसाठी अर्ज केला. निर्धारित वेळ म्हणजे निश्चित कालावधी, म्हणजे अनुभव, अनुभवाचे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. आणि मग पुढे त्यांना त्यांनी यामध्ये चांगला जॉब केला, चांगलं काम केलं, जबाबदारीने आपला जॉब केला आणि मग त्यांना मास्टर सर्टिफिकेटसाठी त्यांनी अर्ज केला या एक्सपिरियन्सच्या बळावरती. या दरम्यान त्यांना बराच काळ घरापासून लांब राहावं लागलं, पण रोमांचकारी प्रवासामुळं त्या खुश होत्या. रोमांचकारी म्हणजे साहसी आणि आनंद देणारा. शेवटी त्यांचं हे आवडीचं काम होतं ना. आता त्यांचं लक्ष होतं समुद्री जहाजाची कमान सांभाळायची. कमान सांभाळणे म्हणजे नेतृत्व करणे, लक्ष म्हणजे ध्येय. त्यांचे स्वप्न दोन हजार बारा साली पूर्ण झालं. राधिका देशातल्या पहिल्या मर-, महिला मर्चंट नेव्ही कॅप्टन बनल्या. त्यांच्या, त्यांना मर्चंट नेव्हीच्या संपूर्ण स्वराज्य या जहाजाची कमान सांभाळायला दिली गेली. बघा मित्रांनो, प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना एका समुद्री जहाजावरती जॉब मिळाला आणि मग तो जॉब जॉबाच्या अनुभवावर, नोकरीच्या बळाच्या अनुभवावर, प्रशिक्षणाच्या अनुभवाच्या बळावर पुढे त्या काय बनल्या, शिपिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडियामध्ये रेडिओ ऑफिसर बनल्या. त्यानंतर त्यांनी मास्टर सर्टिफिकेट मिळवले आणि त्या देशातील पहिल्या मर्चंट नेव्ही कॅप्टन बनल्या. मित्रांनो, या दरम्यान त्यांचा विवाह नेव्हीमधील एका रेडिओ ऑफिसरशी झाला. बघा, त्यांना नेव्हीमधीलच त्यांचा स-, आयुष्याचा जोडीदार मिळाला. एकाच व्यवसायात असल्या कारणाने नवऱ्याला त्यांच्या जबाबदारीची माहिती होतीच. आई बनल्यावर अडचणी वाढल्या. कौटुंबिक आणि नोकरीची जबाबदारी सांभाळताना अनेक अडचणी आल्या, परंतु त्या अजिबात डगमगल्या नाहीत. डगमगणे तर घाबरणे, आपल्या ध्येयापासून विचलित हो न होणे, त्यांना म्हणतात डगमगल्या नाहीत. मित्रांनो, लेखक पुढे म्हणतायत, सगळ्यात कठीण गोष्ट होती ती म्हणजे मुलांचा सांभाळ. बघा, लहान बघा, जर महिला असेल, विवाहित महिला असेल, नोकरी करणे आणि लहान मूल आहे पदराशी, तर किती तारांबळ उडत असेल.
पण राधिका मेनन यांनी घरच्यांच्या पाठिंब्यावरती ते आव्हान सुद्धा पेललं. आपल्या लहान मुलांना त्यांनी मोठं करण्याचा प्रयत्न केला. बघा, सगळ्यात कठीण गोष्ट होती ती म्हणजे मुलांचा सांभाळ. दीर्घ काळापासून दीर्घकाळ घरापासून लांब राहावं लागायचं. बघा, राधिकांनी हे आव्हान देखील चांगल्या प्रकारे निभावलं. राधिकाच्या या रोमांचकारी प्रवासात घरच्यांनी त्यांना मोठी साथ दिली. बघा मित्रांनो, घरच्यांचा पाठिंबा असल्याशिवाय, आपल्या पतीचा पाठिंबा असल्याशिवाय राधिका मेनन आपल्या मुलांचा सांभाळ योग्यरित्या करू शकल्या नसत्या. सर्वांनी त्यांना पाठिंबा दिला, सहकार्य केलं, मदत केली, पाठीशी उभ्या राहिल्या, म्हणून राधिका मेनन यशस्वी आई सुद्धा बनवू शकल्या. तो मित्रांनो, आता इथपर्यंत आपण थांबूया. पुढच्या तासाला बघूया आपण पुढील घटनांचा वृत्तांत. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.